कलिंगड हे महाराष्ट्रातलं मुख्य पीक आहे आणि खास करून रब्बी हंगामात जे भाजीपाला पिकांची लागवड होते तर त्यात सगळ्यात कमी कालावधीमध्ये सगळ्यात जास्त उत्पादन देणारं, म्हणजे अगदी Shetkari असं बोलतात की साठ दिवसात तीन लाख रुपये कमवायचे, साठ दिवसात चार लाख रुपये कमवायचे, साठ दिवसात पाच लाख कमवायचे.
उत्पादन देणार, बरोबर. बरेच, हो,
तर ती क्षमता फक्त आणि फक्त कलिंगड या पिकामध्येच आहे. इतर कोणतंही पीक इतक्या कमी कालावधीत इतका जास्त जो काही आर्थिक नफा आहे तर ते देऊ शकत नाही. परंतु जसं यात नफा जास्त आहे तशीच यात रिस्क पण जास्त आहे.
रिस्क पण जास्त, बरोबर आहे, नक्की.
जे तुम्ही मगाशी नमूद केलं की यामध्ये खर्च जास्त केला जातो, तर Agrostarच्या माध्यमातून आपण प्रयत्न करतोय की कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन कसं घेतलं जाईल आणि जे काही तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांना सांगतोय तर ते माफक दरामध्ये परंतु ते जास्त उत्पादन देणारं किंवा त्यांच्या उत्पादनामध्ये हो ज्यांच्या उत्पादनामध्ये जास्त लाभ करणारं असं तंत्रज्ञान कोणतं आहे तर ते आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आपल्या एकंदरीत अनुभवावरून आणि काही तज्ज्ञ शेतकऱ्यांच्या प्रॅक्टिकल नॉलेजमधून आपण या गोष्टी पुढे नेत असतो.
जास्त लाभदायक आपण म्हणतो, जास्त. बरेचसे शेतकरी म्हणतात कलिंगड पीक आपण लावू म्हणजे लागवड करण्यापूर्वी महत्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये जाती, वेगवेगळ्या प्रकारच्या जाती आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे सेगमेंट आहेत.
हो,
म्हणजे चांगलं उत्पादन मिळण्यासाठी कुठल्या सेगमेंटची कुठल्या वेळेला, म्हणजे असं काही आहे का की ह्या वेळेला ह्या सेगमेंटची तुम्ही जर लागवड केली तर निश्चितच दर तुम्हाला चांगला मिळेल, किंवा मॅनेजमेंट म्हणजे कुठल्या सेगमेंटला जर म्हणजे काय मॅनेजमेंटचं काही असं आहे का?
बहुतांशी भाजीपाला पिकामध्ये जे शेतकरी कायम भाजीपाला पिकाची लागवड करत असतात तर ती ही गोष्ट जाणतात की एक जाती हा नंतरचा प्रकार आहे, त्याच्यापूर्वी येतं तर ते सेगमेंट येतं आणि तो जो सेगमेंट जो आहे तर तो कलिंगड पिकामध्ये कोणता सेगमेंट निवडला त्यानुसार नियोजन किंवा त्याचं जे काही व्यवस्थापन आहे ते बदलतं, त्यानुसार लागणारा खर्च किंवा भांडवल बदलतं आणि त्याच पटीमध्ये आपल्याला येणारं जे काही नफा म्हणतो किंवा जे पैसे म्हणतो तर तेही बदलतात.
सेगमेंट, बरोबर, नफा म्हणतो तो.
कलिंगडात प्रामुख्याने तीन प्रकारच्या जाती पडतात. जे अगदी पारंपरिक पद्धतीने चालत आलं होतं तर ते जुबली ओल म्हणजे खूप मोठ्या आकाराचं कलिंगड, खास करून शहरी भागामध्ये जिथं फ्रूटचे स्टॉल लागतात किंवा ज्यूस सेंटर असतात तिथं ते चालतं. चट्टे पट्टे त्याच्यावर हिरवे आणि पोपटी रंगाचे चट्टे आणि खूप मोठं फळ, खूप मोठं फळ, तो थोडा कमी प्रचलित झाला.
पोपटी रंगाचे चट्टे असतात, मोठं मोठं मोठे फळं असतात,
त्यानंतर एक नवीन प्रकार आला तर तो शुगर पॅक आला. शुगर पॅक प्रचलित होण्याचं कारण म्हणजे जे त्यातलं जी गोडी आहे तर ती थोडी जुबली ओलपेक्षा चांगली यायला लागली, कलर चांगला यायला लागला, क्रिस्पीनेस यायला लागला. मग तोही परत एकदा स्टॉलवर किंवा फ्रूटचा किंवा जे आपलं ज्यूस सेंटर आहे तर तिथं चालायला लागला चालायला लागला.
त्या ठिकाणी तो चालायला लागला चांगला.
त्यातही जो काही आईसबॉक्स सेगमेंट आहे तर त्यात थोडंसं भांडवल जास्त लागायला लागलं आणि त्यातून येणारा नफा हा वाढायला लागला. परंतु अलीकडच्या काळामध्ये गेल्या चार पाच वर्षामध्ये म्हणा किंवा एक सात आठ दहा वर्षामध्ये जो ट्रेंड आलाय तर तो आईस बॉक्स जो आपल्या छोट्या कुटुंबासाठी आणि छोट्या आकाराचं फळ तर तो सगळ्यात जास्त प्रचलित झालाय, ज्याचं उत्पादन अप्रतिम उत्पादन आहे, ज्याची टेस्ट म्हणाल किंवा ज्याचा गर म्हणतो आपण तर त्याची क्वालिटी खूप आहे आणि त्यामध्ये असंख्य अशा जाती आहेत. म्हणजे जर आईस बॉक्सचा जर विचार केला तर सुरुवातीला किरण, किरण दोन अशा प्रचलित जाती होत्या. त्यानंतर काही काळ शुगर क्वीन खूप प्रचलित होती, सा सागर किंग प्रचलित आहे, मेलडी आहे, त्यानंतर Agrostarची जी रेड बेबी आहे तर गेल्या दोन तीन वर्षापासून ती खूप प्रचलित आहे. तर अशा ज्या जाती आहेत तर त्या खूप प्रचलित झाल्या. आणि आता अजून एक थोडासा ट्रेंड बदलत चाललाय की जो सीडलेस वॉटरमेलनचा पण यायला लागलाय.
वॉटरमेलन, बरं, तेच मी आता तुम्हाला विचारणार होतो, सीडलेस.
तर तो हा तर तो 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 आईस बॉक्स प्रकारातलाच आहे, पण सीडलेसचं मार्केट म्हणजे जे काही ग्राहक आहे, तर आता जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की आपण सेगमेंट निवडताना किंवा वाण निवडताना तर आपण काय काळजी घेणार. तर पहिली गोष्ट म्हणजे आपल्या मार्केटमध्ये काय चालतं, आपण कोणत्या मार्केटला विकतोय, आपल्याकडे व्यापाऱ्याची मागणी कोणत्या पद्धतीच्या फळाला आहे, त्यानुसार आपण तो सेगमेंट किंवा ती व्हरायटी निवडू आणि ती व्हरायटी निवडल्यानंतर त्याचं व्यवस्थापन आपण पुढच्या टप्प्यामध्ये पाहू.
बरोबर.
परंतु सीडलेसला अजून तरी फारसं असं मार्केट नाही. ठराविक मॉलमध्ये किंवा जे काही प्रीमियम डिमांड आहे त्याची तर ती लिमिटेड आहे. त्यामुळं सीडलेसकडे लगेच जाण्याची गडबड होता कामा नये. किंवा ज्यांच्याकडे प्रोटेक्टिव्ह कल्टिवेशन आहे, ज्यांच्याकडे पॉली हाऊस किंवा व्हर्टिकल farming आहे तर त्यांनी सीडलेसकडे जावं. परंतु ज्यांच्याकडे पारंपरिक पद्धतीची शेती आहे तर त्यांनी आजही आईस बॉक्स जर केलं तर खूप चांगलं आणि जास्त उत्पादन त्यांना मिळू शकतं. फक्त आईस बॉक्स करणाऱ्याला आम्ही वारंवार सांगत असतो की ज्याला काकडीचा अनुभव आहे, ज्याला कमीत कमी जे वेलवर्गीय पीक आहेत जे या कुळातील, म्हणजे ही जी फॅमिली आहे कुकुरबिटॅसी, तर ह्या फॅमिलीतल्या क्रॉपचा ज्याला अनुभव आहे तर त्यांनी आईस बॉक्स करावं. ज्याला हा अनुभव नाही त्यांनी करू नये, कारण इतकं मलूल आणि इतकं सेन्सिटिव्ह पीक आहे, म्हणजे तुमचं पाण्याचं नियोजन, तुमचं फवारणीचं नियोजन हे जर बदललं, रासायनिक खतांचं नियोजन जर बदललं तर ते त्याला अगदी लवकर प्रतिसाद देणारं पीक आहे, मग ती तुमची रिस्क होऊन जाते. त्यासाठी तुम्हाला तो अनुभव असणं गरजेचं आहे. तो जर अनुभव असेल तर आईस बॉक्स हा सगळ्यात चांगला प्रकार आहे, ज्यामध्ये मी जसं सांगितलं की शुगर क्वीन आहे, मेलडी आहे, Agrostarची रेड बेबी आहे, तर या पद्धतीचा कोणताही वाण तुम्ही निवडू शकता.
अ, या दोन तर आहेत, पण मला असं वाटतं अजून एक गोल प्रकारामधलं सुद्धा अ, कलिंगड जे आहे अ, ते पण काही शेतकरी लाव- लावतात, म्हणजे त्याच्याबद्दल काय म्हणजे?
हो, जे गोल प्रकारातील कलिंगड होतं तर जसं ऑगस्टा व्हरायटी होती तर ती खूप चालली होती, प्रचलित होती. परंतु आता गोल प्रकारातलं असं आहे की त्याचं ज्याला पहिल्यांदा लागवड करायची तर त्यांनी गोल प्रकारात जाणं खूप गरजेचं आहे.
बरं,
त्याला कारण असं की जर तुम्ही आईसबॉक्सचं बियाणं पाहिलं किंवा तुम्ही रेड बेबीचं बियाणं पाहिलं तर एका पॅकेटची किंमत जर त्याची दोन हजार रुपये असेल तर जे गोल प्रकारातलं आहे तर त्याची अवघी पाचशे रुपये एका पॅकेटची, म्हणजे तुमचा बियाण्याचाच खर्च डायरेक्ट पंचवीस टक्के राहिला, पंच्याहत्तर टक्के खर्च गेला. मग त्याला होणारं नियोजन त्याच पटीत, म्हणजे तुम्हाला जिथं आईस बॉक्सला एक ते दीड लाख रुपये खर्च आहे तिथं तुमचं जर गोल प्रकारात तुम्ही गेले, ऑगस्टासारखी व्हरायटी आहे, तर तुमचा तो खर्च अगदी कमीत कमी म्हणजे साठ सत्तर हजारावर येतो.
बरोबर.
त्या खर्चातून तुम्ही एक काय म्हणतो ना स्वतः एक कॉन्फिडन्स घेऊ शकता. आपल्याला जर ते जमते तर आपण बाजारात दरवर्षी जे पुढच्या वर्षी किंवा ते तिथून पुढे येणाऱ्या वर्षी तर आईस बॉक्सकडे जाऊ शकतो.
तर मग आपण
यात गोष्ट अशी आहे की जर तुम्ही गोल प्रकारात गेले तर मार्केट तेजी ज्यावेळेस असते ना त्यावेळेस गोल प्रकाराला साधारण सहा आठ रुपये जर दर असेल तर आईस बॉक्सला दहा ते बारा रुपये असतो.
बारा रुपये रेट असतो म्हणजे.
म्हणजे तिथे एक साधारण पंचवीस तीस टक्के भाव वाढून मिळतो. त्यामुळे तो फरक आपल्याला उत्पन्नात जाणवतो. आता भाव कधी मिळतो, तर कलिंगडाची सगळ्यात जास्त लागवड जी आहे तर ती ऑगस्ट महिन्यापासून चालू होते. ही ऑगस्ट पासूनची लागवड अगदी उन्हाळा संपेपर्यंत चालते. ज्यावेळेस रमजानचा महिना असतो त्यावेळेस खूप जास्त मागणी असते. मी म्हणणार नाही की रमजानमध्ये भाव जास्त असतो, कारण रमजानमध्ये मागणीच्या तुलनेमध्ये पुरवठा जर जास्त झाला तर निश्चितच भाव नसणार.
पुरवठा तर निश्चित दर कमी पडणार, बरोबर.
परंतु त्या दरम्यान मागणी जास्त असते. तुम्ही जर kalingad lagvad केली किंवा तुमचं कलिंगड रमजानमध्ये जर काढणीसाठी असेल तर तुम्हाला गिऱ्हाईक मिळणं किंवा व्यापारी येऊन ते कलिंगड घेऊन जाणं हे सोपं होईल, परंतु भाव जास्त मिळेल असं आत्ताच आपण ठामपणे सांगू नाही शकत. कलिंगडाला जो भाव असतो तर थंडीमध्ये कलिंगडाची लागवड सगळ्यात कमी होते, म्हणजे साधारण डिसेंबर महिना, जानेवारी महिना त्या दरम्यान लागवड कमी होते. त्या दरम्यान जर आपण लागवड करू शकलो तर त्याचा येणारा माल जो आहे तर तो फेब्रुवारी मार्च महिन्यात येईल, त्यावेळेस थोडासा भाव टिकून राहील. एकदा का परत ज्यांची लागवड जानेवारी फेब्रुवारी नंतर झाली ते माल मार्च एप्रिल मे मध्ये येतील, त्यावेळेस मागणी जास्त जरी असली तरी भाव तुलनेने कमी राहील, कारण का तर त्याचा पुरवठा खूप मोठ्या प्रमाणात बाजारात असेल. तर हे एक त्याचं ढोबळ गणित आहे. हा हा झाला हंगामी लागवडीचा विषय. काही शेतकरी बिगर हंगामी पण लागवड करू शकतात, कुणी जूनमध्ये पण लागवडीचे प्रयोग केलेत, कुणी जुलैमध्ये पण केलेत, म्हणजे हे बिगर हंगामी झालं. परंतु त्यावेळेस असं आहे की त्यावेळेस पुरवठा भले कमी, परंतु त्यावेळेस मागणी पण त्या तुलनेत असली पाहिजे. आता जे मॉल आहेत काही काही शहरांमध्ये, तर त्या मॉलमध्ये वर्षभर आपल्याला कलिंगड पाहायला मिळतं. तर अशा मॉल सोबत जर आपण जोडलेला असेल किंवा आपलं जर मॉलपर्यंत माल जाऊ शकत असेल तर तुम्ही वर्षभरात कधी करू शकता. तर रमजान चालू होतो त्याच्यापूर्वी साधारण एक पंचेचाळीस किंवा साठ दिवस आधी आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे, तर तुम्हाला तिथं मागणी जास्त राहील असा त्याचा एक ढोबळ हिशोब आहे.
मार्केटमध्ये मागणी कशी आहे त्या पद्धतीने तुम्ही नियोजन करा, त्या पद्धतीने सेगमेंटचं नियोजन करा आणि त्या पद्धतीने तुम्ही जे काही लागवड करून आपलं शाश्वत जे उत्पादन आहे ते आपण ठरवू शकतो.
करावं.